तर भारत पाकिस्तान सामन्याबाबत सुप्रीम कोर्टातून मोठी बातमी येते. आशिया चषक स्पर्धेत 14 सप्टेंबरला रंगणारा भारत पाकिस्तान सामना होऊ द्या, तो थांबवणार नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं. दुबईमध्ये होणाऱ्या भारत पाकिस्तान T20 cricket सामन्यावर बंदी घालावी यासाठी दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं सुनावणी करण्यास नकार दिलाय. विधी शाखेच्या 4 विद्यार्थिनींनी उर्वशी जैन यांच्या नेतृत्वाखाली याबाबत याचिका दाखल केली होती. त्यांनी याचिकेत पहलगाम येथील अतिरेकी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरचा संदर्भ देत पाकिस्तान विरुद्ध सामना खेळणं राष्ट्रीय भावना आणि प्रतिष्ठेचा अपमान असल्याचं म्हटलं. मात्र कोर्टानं सामना थांबवणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आशिया चषक स्पर्धेत भारत पाकिस्तान सामना ठरल्याप्रमाणे होणार आहे.
Zee 24 Taas.